तर हे देखा बोंबील पण आहेत थोडंसं, बांगडं आणि चैती कोलबी आहे. कोलबी देखा किती मस्त आहे.
साडकी साडकी त्याला म्हणतात.
तर आम्ही आले आहोत गणेश नगरमध्ये घेऊन. देवका आजी गेली वाटतं वरलला. गावाकडची मस्त चूल, पाणी तापवत ठेवलंय. या अशा गोष्टी आता राहिल्या नाही ना. कशासाठी असता खड्डा?
कांडायचा.
सरायला असं असं.
घरटानी भात दळायचा आणि माझ्या दोघी कांडायचं.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आज आम्ही सकाळूच सकाळूच, आता 7 वाजले, बरोबर 7 वाजल्यात. सकाळूच सकाळूच निघाल्यावर बांगडं आणि कोलबी घेऊन. राती मावरा आलता, तर आता सकाळचा घेऊन आम्ही निघाल्या इकावला जावासाठी. मस्तपैकी नेहमीप्रमाणे कोकणांचं आपलं सुंदर सुंदर गाव फिरावचात. आई आणि मी फिरणार आहे. आपली बाईक आहे, बस स्टॉपला लावलं आहे. मी जरा लवकर रेडी होऊन खालती आलो. आई आपली घरांची कामं वगैरे हुरकून येलूच आता थोड्या वेळाच आणि आम्ही निघू. तर सकाळी सकाळी बंदरावर पण आले. बंदरावर देखा कोणच दिसत नाही. होड्यात त्यो बहुतेक गेल्यात धंदाला, म्हावरेला गेल्यात, म्हावरेला. ते आता 8-9 वाजेपर्यंत येतील. आता सध्या मंदिर चोलट, आता गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही देखलं शिव पाकटा ऐसा म्हावरा मरत आहे. सध्या सर्गो वगैरे नाही भेटाय. पापलेट आईला सकाळी सकाळीच कावलं कावलं वेगळं किती या बोटीवर बैसल्यात. तर देवका आजी पण देखा निघून आले म्हावरा घेऊन. पहिले आजी आहे ना आमच्या आईच्या सोबत फिरावची, मस्तपैकी चालत जाऊची म्हावरा इकाव. आता आजी कवा तरीच जातं. काटेरी घेऊन चाललंय आजी. इथनं जवळच्याच गावातनं जाणार आहे. माकली पण आहे एक. ऐसा थोडासा म्हावरा आहे.
जो पण फोटो कारण.
<laughs> तर हे देखा बोंबील पण आहेत थोडंसं, बांगडं आणि चैती कोलबी आहे. कोलबी देखा किती मस्त आहे.
तर आम्ही आल्या गणेश नगरमध्ये घेऊन. देवका आजी गेली वाटतं वरलला. तर ह्यो गणेश नगर गाव. कालूच आम्ही आता माकल्यो आणि बोंबील विकून गेलो. आज परत आयल्या आणि बादली आणलंय बाईकवर मंदा आमच्या दोघांच्या रेल मगून. ढीस आणला ना किंवा घमेल तर मांड्यावर घेवायला लागतं आईला, मगून आज बादली आणली. आज मस्तपैकी आमच्या दोघांच्या मंदा रेलेली बाईकवर. आपल्याला लवकरच स्कूटी घ्यावं लागेल ऐसं वाटते मला. सो तुम्हाला माहिती असलेली एखादी चांगली स्कूटीसारखी गाडी, जेला ऐसं मंदा स्पेस पण बऱ्यापैकी असेल आणि ऐसं म्हावरा वगैरे किंवा काय वस्तू वगैरे हनावची असेल तर चांगली बाईक कंची, तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये आवर्जून सांगा, त्यांनी मना मदत होईल. आणि आम्ही सकाळचं 7:30 वाजता गणेश नगरमध्ये आले आज सकाळच सकाळच. आणि आज शनिवार आहे, लहान पोरांची शाळा सकाळची आहे आज. हे का चालल्यात चालत. आता झाडा देखा किती मस्त आहेत, कुंडीमध्ये ठेवलेली. आता पण हात या पावसात ना देखा कैसा ठेवले, चिखलात न चालाव नाही होसाठी यात चालत जावलं लादेव. एक दरवाजा पण टाकले. सकाळूच सकाळूच हिरवागार निसर्ग पण देखूयात. आणि आता मस्त भेंड्यांची भाजी पण आहे. ही कसली तरी भाजी आहे, या भाज्याचं नाव मी विसरले, कृपया कमेंटमध्ये सांगा. इथे काही शेताच्या बांधाच्या बाहेरच लावलेलं आहे, इकडे शेतात. आणि ही भाजी आता आहे. आता कवटा देखा कशी ठेवल्यात, शोकेस मस्तपैकी. कवटांची वरची कवर आहे ही कवची. भोपलांच्या तानाला, सॉरी पडवालांच्या तानाला. एकाला दिला तर दुसरा पण आयला.
त्यांचा.
हो, माझी नको बोल काकू, मी मॅक्सीवर आहे, ते काढशील.
तेच का मावशी? हो, मग तेच तुला सांगताय, माझी काढू नको, मी मॅक्सवर आहे.
<laughs>
<laughs> मग नंतर तिकडे पाठवत मुंबईला टाकते जेवण माहिती
व्हिडिओ काय कुठे? ए.
म्हणशील ना.
नाहीच नाही तर बोलशील ना नर्मदा मावशी कसा दिल्यास बघ.
हो.
बघ.
ते व्हाय काय कर
हं. टाकणी टाक.
कितीची घेतली हो?
100.
शंभरची खायची.
कोलबी आले बऱ्याच दिवसांनी खायची.
<laughs> बरेच दिवसांना त्या दिवशी ते ह्याच्याजवळ एक मी ना 50 रुपयाची चोरून इतकं होती नाही ती माझी ती एक.
आम्ही 2 किलो कोलबी घ्या.
याने आहे ना एक बोंबील खाल्लो, एक कोलबी खाल्ली.
बोंबील उचललो पाणी.
कोलबी पण खाल्ली
हो, तुम्ही घातली.
नाही, पडलेली एक खालती. गेलं गेलं आता मनाचं समाधान जायला वाटतं. मी व्हिडिओत बोलत दाखवलाय आणि
गेलो. हा बाबू गेला.
आणि 50 ते द्या काय ते वायसं चोर होत.
होतात.
लय प्रेम आहे ना लेकाचा.
<laughs>
भेटता का पैसा?
मुंबईला असता काय तुम्ही?
हो, बघते आम्ही मोबाईलवर.
हम्म.
आता काही आमची आई गायमुखला गेले, अशोकला गेले.
एक मस्त पडवा लागले यावर.
वाकडी झाली वाकडी.
वाकडी झाले. चला.
घेतलेस का काय?
हो. <laughs>
कोलबी घे. कोलबी.
<laughs>
हो, मी ते कोलबी
नाही आज मस्त.
काय तुझं विरला यायला
आणि त्या
<laughs>
बघतो आम्ही.
आजच्या बायका कशा ते नसतात ना सगळी, मग ते बोलतात बाबूला.
तो काय झाला तर तिकडे कणकवली विणकवलीला पण अशीच असतात ना.
हो,
तिकडे
मग कोण नाही बोलत.
तिकडे पण बोलतात. कोलबी जैसा तू आणि बांगडे आहे.
नोल कोलबी.
रामे इथे घेता होती ते सांगता घेता.
तुला सोमवारी जाते झाले. एवढी काय
हे काय बांगडं काय?
मग हे बांगडा 500.
एवढी झाल्या
नाही थोडं थोडं नाही गाडी नाही बारीक आहे मग
बारीक आहे.
गणेश नगरचा गणेश मंदिर काम चालू आहे अजून.
कोलबी घे.
गावाकडची मस्त चूल पाणी तापवत ठेवलंय.
हो कोलबी पाहिजे आशा बाई ना.
आणि वापस झोपलो. कंटाळा केला.
तिला का हरवलं होतं? हो ती सांग मावशी कल इथे गेली मसल्याला बाबांना बघायला तर सांगत होती ती बाया. म्हणतो नरबाया नरमावशी एकटीच येऊ नको, बाबू बिबू घेऊन आली ते
तर गणेश नगर गाव फिरून झालंय, आता आम्ही जात आहोत
आमच्या गावात.
हे
असं कोणाला बघता नाही तर मग चोडवील.
पुढं गावात कासेकोलातनं 1 किलोमीटर आहे. रस्त्याने जात असताना मस्तपैकी गणेश नगरची गुरं दिसली सकाळच सकाळच.
बुरा
कुठं घेऊन गेलेला?
काय नाही कोलबी आम्ही काय खायत नाही.
कोलबी नाही शेवटी काय आई.
काल संध्याकाळ सारखंच प्रवास होते आपलं. आता आम्ही कासेखोलला थोपल्या. तिकडे एक घर आहे फक्त, ते एक घरासाठी आई चाललंय. कुठे चालल्या मावशी? मावशीची तब्येत कशी आहे आता? टेलडाना मस्त लाल लाल फुलं आल्यात. इकडे भाजी पण मस्त फुलं आले. भेंड्यांची भाजी, सगळं भेंडच आहेत.
सोन्यांची काय
काल काय घेतलं कोणते ना ते बांगडे घेतलं नाही.
हे बांगडे.
या अशा गोष्टी आता राहिल्या नाही ना. कशासाठी असता खड्डा?
कांडायचा
नाचण्या वाड्या बाबा.
एका पहिले खलतानी भात दळायचा आणि माझ्यात दोघी कांडायचं तांदूळ, मग हलकाचं तांदूळ.
सरायला असं असं खड्डा आहे छोटस, हे दगड आहे बरोबर आणि खला मस्तपैकी.
पहिले नाचण्या सरकत्या.
वायंगा झाले मस्त वायंगांच्या झाडावर.
नाही.
पाणी कुठं घेऊन चाललं तिकडं? बाग आहे. तर आता आम्ही आलो चोरवलीच्या बौद्धवाडीत. रंजना मावशी बघतीन आता. हे बघा कोलबी घेतली.
मम्मी इकडं आली, मालकी बायकी इकडं तिकडं मावशी आली.
बौद्धवाडी एकदम शांत शांत आहे. इकडे पूर्ण रान आहे, रान, झाडा. केली येत आहेत ना आता गवत.
गवत कापताय आता, बसून बसून काम नाही धंदा नाही ना.
तुमची मांजर मस्त आहे.
घेतोस ने.
नेऊ? मस्त आहे, पांढरी पांढरी.
ने धरून मग चावी तरी घाल.
विंगी नाही झाली.
हे बघ ये.
हा, बघायला या.
नाही बस टाक.
तुम्हाला मग पुढे दिली.
हे बघ.
तर आमचा फिरून झालंय चोरवलीच्या बौद्धवाडीत आणि आता बटरवाले आलेत गाडी घेऊन. मसल्यावरून आलेले आहेत बटर घेऊन. <laughs> आजी बेसाव ना?
तेच आहे, तू आपल्या वटीवरच उभा राहा.
<laughs> नाही येतो आता घरात.
टाकलाय.
तर आता आम्ही चोरवली गावात आलो. पहिले गणेश नगरला गेलो, मग कासेखोलला गेलो, आता बौद्धवाडीत गेलेलो. इकडे आहे बौद्धवाडी आणि आता चोरवलीच्या गावात आल्या. हां ठेवले हो ना चुलीवर.
मी टाकाय गेला, डोरा लावाय गेला, ते झालं ठार इस्तो. तेव्हा म्हणता गॅस पेटवतेस का?
गॅस पेटवू
मग तुला टाइम नसला तर
मला काय, आई विकेपर्यंत मी इथंच आहे.
नाही ना, मग आहेच बाई, गरम होऊ दे. हं?
तर गॅसवरच मी चाय गरम केलंय आणि जुन्या पद्धतीची पक्कड देखा, याला आहे ना सांडशी बोलतात आपली जुनी लोका. आत्ता मी आजीला विचारला तेव्हा मला पण नाव माहिती पडला सांडशी. आणि चुलीवर पहिले टोपास असं ना आणि असे पकडायचे असतं. आता वेगळ्या पद्धतीच्या पकरी भेटल्या निघाल्यात. ही जुनी आहे पक्कार आहे. तर आज राशन सुटलंय, पोरा जेवायला घरी आलीत. जेवणाची सुट्टी झाली, 10:15 वाजल्यात. आता शाळेत जाणार ना परत जेवून? काय रे? हे लपली. 1 2 3 4 5 पोरं. चोरवलीच्या शाळेत पूर्ण शाळेत फक्त 6 विद्यार्थी आहेत. मग 4 कुठं? तुम्ही 5 आहो इथं. कुठले? कासेखोलचे पण तुमच्या शाळेत येतात? मग मग आपल्या शाळेत फक्त 4च आहेत काय? 4च आहेत फक्त आणि कासेखोलचे आहेत. आज शनिवार आहे त्यामुळे शाळेचे कपडे नाही घातलेत, बरोबर ना? कासेखोलच्या शाळेत फक्त 2च विद्यार्थी आहेत आणि गणेशनगरच्या शाळेत 11 विद्यार्थी आहेत. एवढी कमी संख्या झाली आपल्या गावच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांची. नाही तू पडशील.
साडेसातला 8ला आली.
नाही, 7:30, 7 वाजता, 7.
हा, काल रात्री आलेलो, थोडंसं बोंबील राहिलेलं ते घेऊन.
हो, बोंबील.
ते मी मग घ्यायचा माझा विचार होता, पण त्या टायमाला कुठं संगत बसून मग त्या टायमाला कुठून मग सकाळ सकाळ
नाही हो. जाडी काय नाही येत काय?
झाडी मच्छी नाही जास्त येत.
ते आपलं काय काम नाही, गाडी इकडं आणि
ती काय तिकडं आमच्या बंदरातच संपते, तिथं पण येतात ना मोठं मोठं साठकरी गाड्या घेऊन येतात.
ते मोठं मोठं हे येतात ना ते.
हां.
ते ते बांधलेलं आहे त्यांचं हे दलाल.
बरोबर. दुसरा कोण आलेला का नाही मच्छीवाला?
नाही, काल नाही आला.
नाही ना.
नाही, काल परवा 2-3 दिवस नाही येत ते मुसलमान 2-3 दिवस आले नाही.
हम्म.
तो एकच येत, म्हातारा नाही येत. तो तो निंगडीचा निंगडीचा येत.
म्हातारा तो लय दिवसांनी ते दिवशी एक आला होता. एक दिवस आला होता बऱ्याच दिवसांनी, महिन्यात दीड महिने.
हो हो हो. तो बोंबीलच आणला होता.
हो.
बोंबील आणलेला.
हा.
काय मस्त मस्त एक एक पक्ष्यांचा आवाज येत आहे. कासेकोल गावच्या बाहेर समोरच उभा आहे. मस्त आवाज एक एक ऐका भेटतात. ढोराई शेण दे का कैसे लाईनीत टाकले येत नाही, ढोरा जातात ना फिराव. 10:30ची ST पण येऊन चालली. पडवाल पडवाल दे का कधी जायल्यात. 10:30ची गाडी गेली आणि 10:45पर्यंत आईचा विकून जायला. राशनवाल्यांची गर्दी.
अर्धा किलो नका.
जाता जाता मजगावमध्ये थोपल्या.
अर्धा किलो मध्ये
नका.
आई घेते पडवालाची भाजी.
मग चांगली.
पाव किलो दे बस. भेंडा नाही ते मग.
भेंडा आता उद्या हो.
वरलच्या मावशी आहेत.
घ्या बा, तिला जास्त तुला.
25 दे अर्धा किलो.
नाही बा, जास्त दिल्या.
असून दे, घे.
मी तुझ्यासाठी हे करताय काय?
दे मग पैसे, मग देऊ का आता देऊ?
तुला 30 रुपये दे. हा बाबू नातूस काय?
नाही बाबा, बाबू दे टाक.
पोरगा.
त्या मच्छीत कुठं?
असून दे सगळे 25.
राखीचा
नाही, 30 दे.
नका.
फोन बिन येतं काय?
नाही बा.
तर सकाळचे 11:15 वाजता आम्ही आलो गावात आणि आमची मामीने पण परत मावरा आणला, इकाव इकाव घेऊन चाललाय.